पूजा नाही केली तरी चालेल, परंतु होळीमध्ये ही वस्तू नक्कीच टाका. श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला खूप महत्त्व आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये महाशिवरात्री, होळी आणि लक्ष्मीपूजन हे तीन सण अतिशय महत्त्वपूर्ण असतात, कारण या दिवशी केलेले उपाय हे कधीही व्यर्थ जात नाही. त्यामुळे होळीची रात्र ही देखील आपल्या भाग्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. शास्त्रानुसार सांगितल्याप्रमाणे जर होळीमध्ये तुम्ही या वस्तू टाकल्यात तर यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होऊन आशीर्वाद प्राप्त होतो. घरामध्ये कधीही धन आणि धान्याची कमी भासत नाही, सदैव घरामध्ये बरकत राहते. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि वैभवही नांदते. तर होळी पेटल्यानंतर त्यामध्ये कोणत्या वस्तू टाकाव्यात आणि त्याचे फायदे आपल्याला कोणत्या प्रकारचे होतील याबद्दल जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. नंबर एक, होळीच्या दिवशी घरामध्ये पुरणाचा नैवेद्य हा जरूर देवांना दाखवा आणि होळीसाठी देखील वेगळा नैवेद्य काढून ठेवा. रात्री होळी पेटल्यानंतर होळीची पूजा करून हा नैवेद्य होळीमध्ये टाकून द्यावा. नंबर दोन, एक नारळ घेऊन तो आपल्या घरावरून सात वेळा उतरवून होळीमध्ये टाकून द्यावा. या उपायामुळे आपल्या घरात कायम सुख, समृद्धी, वैभव नांदते आणि नकारात्मकताही घराबाहेर पडते. नंबर तीन, नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी, व्यवसायात प्रगती होण्यासाठी, आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी होळी पेटवल्यानंतर गव्हाच्या तीन लोंब्या, जवसच्या सहा ते सात लोंब्या घेऊन त्या होळीमध्ये टाकून द्याव्या. त्यानंतर काही लोंब्या घेऊन लाल कापडात गुंडाळून आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवून द्याव्यात. यामुळे लवकरच तुमची आर्थिक स्थिती ही मजबूत बनेल. नंबर चार, खोबऱ्याची वाटी घेऊन त्यामध्ये आळशीच्या बिया आणि थोडासा गूळ टाकून ती खोबऱ्याची वाटी होळीमध्ये टाकून द्यावी. या उपायामुळे तुमच्या कार्यातील, व्यवसायातील सर्व अडचणी या दूर होतील, तसेच न होणारी कामं ही देखील पूर्ण होतील. नंबर पाच, तुमच्यावर जर आर्थिक संकट आले असेल तर होळीच्या दिवशी ऊस घेऊन तो अग्नीला दाखवून आपल्या घरातील नैऋत्य दिशेला उभा ठेवून द्यावा. यामुळे तुमच्या घरातील आर्थिक संकटे हे निघून जातील आणि घरामध्ये कायम बरकत राहील. नंबर सहा, जर तुम्हाला कोणाची नजर लागली असेल तर होळीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर सहा लवंगा, थोडासा भीमसेनी कापूर आणि कडुनिंबाची काही पानं घेऊन ही तुमच्यावरून सात वेळा उतरवून घ्यावीत आणि ते होळीच्या आगीमध्ये टाकून द्या. या उपायामुळे तुमची नजरबाधा ही निघून जाईल. नंबर सात, होळीच्या दिवशी होळी पेटल्यानंतर पूजा करून पाणी अर्पण करून ज्वारीच्या सात मुठा घेऊन त्या होळीमध्ये टाकून द्या. यामुळे तुमच्या घराची भरभराट ही होत राहील. माता लक्ष्मीचा म्हणजेच अष्टलक्ष्मीचा स्थायी वास राहील. घरामध्ये लक्ष्मी धावतच येईल आणि स्थिर देखील होईल. नंबर आठ, तुमच्या जीवनामध्ये जर सतत तुम्हाला संघर्ष करावा लागत असेल, खूप अडीअडचणींना सामोरे जावे लागत असेल तर होळीच्या दिवशी हा महत्त्वाचा उपाय नक्की करा.
तर होळीमध्ये चंदनाचे लाकूड हे जरूर टाका. यामुळे तुमच्या जीवनामध्ये होणारी प्रगती ही कोणीही थांबवू शकत नाही आणि तुम्हाला कायम यश मिळत राहील. नंबर नऊ, आर्थिक तंगी दूर होण्यासाठी, पैशांच्या सर्व समस्या या दूर होण्यासाठी होळी पेटल्यानंतर होळीमध्ये तुपामध्ये भिजवलेली खाऊची पानं ही टाकून द्यावीत. या सोप्या उपायामुळे तुमची आर्थिक तंगी दूर होऊन जाईल आणि तुम्हाला लक्ष्मी मातेचा भरभरून आशीर्वाद देखील प्राप्त होईल. होळीची रात्र ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरते आणि या दिवशी जर तुम्ही वरील प्रकारचे उपाय केलेत तर जीवनामध्ये तुम्हाला संकटांना सामोरे जावे लागणार नाही. शिवाय आर्थिक समस्याही तुम्हाला येणार नाहीत. सर्व स्वामी भक्तांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मनात भक्ती ठेवून श्रद्धेने जर तुम्ही वरील उपाय केलेत तर तुम्हाला त्याचे चांगले फळही लवकर मिळेल, कारण या दिवशी केलेले उपाय लवकर फलित ठरतात.